आई काय झालं म्हटलं, काहून गुमसुम गुमसुम आहे? सकाळपासून पाहून राहिलो मी, कायचा विचार करून राहिली तू? हा चुपचापच बसले एका जाग्यावर, काय झालं म्हटलं, बरं नाही वाटून राहिलं काय?
काही नाही रे, काही नाही झालं, बसली आहे अशीच. काहून बसू बी नाही काय म्हटलं. आ झोपा तर म्हणतं काहून नाही झोपलीच आहे, बरं नाही वाटत काय. बसा तर म्हणतं काहून नाही बसलीच आहे काय, बरं नाही वाटत काय. सांग बाप्पा काय करू आता मी. तुले बसन तर चांगली नाही दिसत, झोपन तर चांगली नाही दिसत, सांग काय करू.
तसं नाही आहे आई, बरं गिरं वाटाची गोष्ट नाही आहे, मला चांगलंच वाटते. पण म्हटलं सकाळपासून पाहून राहिलो मी, कोणत्या तरी विचारात आहे तू. सांग ना काय झालं? हा कायचा विचार करून राहिली म्हटलं? रुपा काही म्हणते काय तुले? हा तुया सुनीचा काही त्रास आहे काय तुले, सांग.
नाही रे सुनील, रुपाचा कोणता त्रास राहीन, तिचा गिचा कोणताच त्रास नाही आहे.
हाव काय, रुपाचाही त्रास नाही आहे, तुले बरंही वाटून राहिलं तर झालं काय म्हटलं मग? आ कायचं टेन्शन गिन्शन घेऊन राहिली काय तू? आ सांग, कोणत्या गोष्टीचं टेन्शन आलं तुले?
अरे टेन्शन नाही घेत मी. मी हे विचार करून राहिली, उद्या बाजार आहे म्हटलं तर जाऊ काय मी बाजारात. लय दिवस झाले गेलीच नाही मी, दोनक महिने झाले असन ना गेलीच नाही मी बाजारात. तर म्हणतो उद्या जातो म्हटलं बाजारात, मले टिकल्या विकल्या घेवायच्या आणि बांगड्या नाही आहे म्हटलं तर बांगड्या भरून घेईन. तर तेच विचार करून राहिली होती मी.
अं, तर काय याच्यासाठी काय विचार करा लागते काय? हा म्हणा लागते सुनील उद्या बाजार आहे, मी बाजारात जाईन, मले पैसे देजो. हा सरळ सरळ म्हणून द्यायचं, देत नाही काय तुले पैसे? मना करतो काय मी कोणत्या गोष्टीसाठी? हा मना तर करतच नाही, मग मनाले काय होते? हा एक शब्द बोलाले काय होते म्हटलं. देऊन देईन उद्या पैसे देऊन देईन म्हटलं, किती पाहिजे?
अं, पैसे काय देजो ना पाचकशे रुपये, उरण पैसे तर वापस देईन तुले. आता उद्या मस्त चाललीस तर टिकल्या घेऊन घेईन आणि बांगड्या भरून घेईन. आणि अजून हे म्हणत होते मी, माय ब्लाऊज म्हटलं आता ढिले ढाले होते आणि कलरही गेला त्याचा, तर दोन ब्लाऊज पीस घेईन म्हटलं बाजारात आणि तिकडच्या तिकडे शिवायला टाकून देईन उद्या. आणि मायासाठी बाजारात अं, चप्पल पाहा लागन म्हटलं.
हा काय तर चालली जाजो ना मग, काय काय घेवायचं आहे तुले तर. हा चालली जाजो, देऊन देईन म्हटलं पैसे. अन बाजार नाही आणशीन काय मग? हा चालली तू तर बाजार बी घेऊन ये जो.
नाही रे, बाजार गिजार नाही आणत मी. आ मायानं वजन आहे पकडणं होत आता, हात दुखून जाते. तर तू चालला जाजो ना, नाही तर मग रुपाले पाठवून देजो.
अ आता तू चालली तर घेऊन आली असती तूच, मी अलग जाईन तू अलग जाईन. हा त्याच्यानं म्हटलं तूच चालली जाजो ना, घेऊन ये जो थोडा थोडा भाजीपाला. दुसरं काय आणा लागते? किराणा सामान तर आणून ठेवलाच आहे म्हटलं.
बरं पाहीन लेकाले मग.
ठीक आहे ना, चालली जाजो मग, विचार नको करू. काय काय सामान आहे ते घेऊन घेजो आणि बाजारी घेऊन येजो थोडा थोडा.
बरं बरं.
अन कर मग आई म्हटलं आराम, आता विचार गिचार नको करू.
नाही रे, आता कायचा विचार करन, विचार घे नाही करत.
बरं आई जेवली म्हटलं?
हो रे झालं ना, माया जेवण झालं, मगानीच झालं. जाय ना जेवण करून घे, स्वयंपाक तर झालाय.
हो हो करतो ना जेवण. रुपा काय करून राहिली, ताटवाड बरं.
जमलं गड्या, उद्या मस्त बाजारात जातो, बांगड्या गिंगड्या भरून घेतो माया पसंत.
चाल गड्या घर झाडतो आणि मग अजून वाकरी धुईदाय करायच्या आहे तर ते न्या लागन मले हापसीवर. काल तरी बबितानं चार पाच वाकरी धुईदाय करून वाळू टाकल्या, अजून काही राहिल्या सुल्या आज धुईदाय करून वाळू टाकून देतो. अन तिकून आल्यावर मग दुपारी दळण वळण साफ करून ठेवा लागन. मग काय वावराचे कामं लागल्यावर कुठं टाइम भेटते. आता टाइम आहे तर गहू घेऊ साफसूफ करून ठेवून देतो.
बांगड्यावाले बांगड्या घ्या बांगड्या, बांगड्यावाले बांगड्या घ्या बांगड्या. तुमच्या गावात, तुमच्या मोहल्ल्यात, तुमच्या घराच्या समोर आला आहे पप्पू भाऊ बांगड्यावाला. प्रत्येक कलरच्या बांगड्या, रंगीत रंगीत कलरच्या बांगड्या, नवीन नवीन डिझाईनच्या बांगड्या, फॅन्सी बांगड्या, फॅन्सी कंगन, घेऊन जा घेऊन जा. बांगड्यावाले बांगड्या घ्या बांगड्या. तुमच्या गावात, तुमच्या मोहल्ल्यात, तुमच्या घराच्या समोर आला आहे पप्पू भाऊ बांगड्यावाला. प्रत्येक कलरच्या बांगड्या, रंगीत रंगीत कलरच्या बांगड्या, नवीन नवीन डिझाईनच्या बांगड्या, फॅन्सी बांगड्या, फॅन्सी कंगन, घेऊन जा घेऊन जा.
वाव बांगड्यावाला. आप्पाजी आप्पाजी आमच्या मापाचे कंगन आहे का तुमच्याजवळ?
हो हो बाई, आहे ना आहे, तुमच्या मापाचे कंगन आहे.
हा काय आप्पाजी, थांबा मग इथंच थांबा, मी घरी जातो आणि माझ्या आईले बोलावून आणतो, पटकन आणतो मी बोलावून.
हो हो जाय जाय, बोलाव ना तू यायले बोलाव ना, मग घेजो बांगड्या.
बांगड्या नाही पाहिजे आप्पाजी, कंगन पाहिजे मला कंगन.
बरं बरं घेजो ना, घेऊन घेजो म्हटलं कंगन सगळ्याच कलरमध्ये आहे.
हो हो आप्पाजी घेईन ना मी, दोन तीन कलर मध्ये घेईन कंगन.
हो हो घेजो घेजो.
राणी तुला नाही पाहिजे का बांगड्या? नाही हो प्रिया, मला नाही पाहिजे बांगड्या, मला आवडतच नाही ना. माझ्या आजीले पाहिजे होत्या, सकाळी म्हणत होती माझी आजी बांगड्या घेवायच्या बांगड्या घेवायच्या. माझ्या आजीले आणतो मी बी बोलावून. जा ना तर मग, आता गावातच आलाय बांगड्यावाला तर जाय बोलावून आणतो आजीले. हो चाल ना मग पटकन जाऊ. चल चल, मी बी माझ्या आईले बोलावून आणतो, तू तुझ्या आजीले बोलावून आणजो. हो हो.
बांगड्यावाले बांगड्या घ्या बांगड्या, बांगड्यावाले बांगड्या घ्या बांगड्या, रंगीत रंगीत कलरच्या बांगड्या, नवीन नवीन डिझाईनच्या बांगड्या, फॅन्सी बांगड्या, फॅन्सी कंगन घेऊन जा घेऊन जा.
अमाय बाई, बरं झालं गड्या बांगड्यावाले आप्पाजी आले तर. माझ्याजवळ होतेच नाही घरी घालाले कंगन, घेऊन घेतो आता दोन अग जोडी. काकाजी खूप दिवसानंतर आले म्हटलं.
हो बाई, या लागते. हं, बोल ना बाई, काय पाहिजे? कंगन पाहिजे, फॅन्सी बांगड्या पाहिजे का काचाच्या बांगड्या पाहिजे?
मला काय काकाजी कंगन पाहिजे, कंगन चांगले दाखव जा बा, मस्त मजबूत.
मजबूत बांगड्या पाहिजे का बाई? आता मजबूत बांगड्या म्हणशील तर तुझ्यासाठी तर मले लोखंडाच्याच बनवून आणा लागन.
<laughs> नाही नाही काकाजी, लोखंडाचे गी नाही पाहिजे बा, हेच द्या ना आपले जे आहे ते.
हो, जे आहे ते तर देतोच मी, पण आता तूच म्हणत मजबूत पाहिजे, नेहमी टिकल्या पाहिजे, आ जिंदगीभरासाठी पाहिजे असन तर त्याच आणा लागन मग बनवून लोखंडाच्या. एक वेळा टाकल्या हातात का डबल काढायची गरजच नाही.
<laughs> नाही नाही काकाजी, एवढे मजबूत नाही पाहिजे. बरं दाखवा ना, जे आहे तेच दाखवा. नाही नाही बांगड्या नाही, कंगन दाखवा कंगन.
अं, पाहून घे ना बाई, आता ठेवलेच आहे म्हटलं इथं तू या समोर, पाहून घेतो.
हो काकाजी, पाहतो पाहतो. अमाय बाई, बांगड्यावाले काकाजी आले बाप्पा. मागच्या वेळेसचे वीस रुपये राहिले होते यायचे, देऊन द्या लागन आता. काकाजी लय दिवसाबाद आले म्हटलं, बांगड्या घेऊन कुठं पाहून पणागी गेले होते काय?
अं, नाही नाही बाई, कुठं पाहून पण आता लग्नाचं सीझन होता तर सगळे ऑर्डरच घेणं चालू होते, त्याच्यानं काही येणं नाही झालं.
असं असं. काकाजी म्हटलं मागच्या वेळेसचे पैसे राहिले होते तुमचे वीस रुपये.
हा काय बाई, वीस रुपये राहिले होते नाही आपले. आता लय दिवसापासून आलो नाही तर लक्षात बी नाही आहे म्हटलं. बरं देऊन देजो मग. अन म्हटलं बांगड्या नाही घेत काय आता? पाय ना, नवीन नवीन डिझाईनच्या बांगड्या आणल्या मस्त, अन चांगल्या चांगल्या बांगड्या आहे, फॅन्सी बांगड्या आहे, पाहून घ्या.
हो काकाजी, बांगड्याच घेवायला आली मी, घेऊन घेतो म्हटलं. मग कुठं जाणं होते बाजारात आणि घेणं होते. नाही तर काय मग, माया काम तर असं आहे का मी घेतच नाही बांगड्या. मला कुठं जावाचं राहते कार्यक्रमात लग्ना वग्नात, तेव्हा मी मोठ्या आवडीनं घेतो, नाही तर घेतच नाही. नाही तर मग नेहमी तर एक एक कंगन राहतेच आपल्या हाती. हो कंगनच घालतो आपण, बांगड्या गिंगड्या कुठं घालतो. पण आता पाहतो चांगल्या दिसून राहिल्या मले बांगड्या कलर कलरच्या, तर पाहतो आणि एक दोन कलरच्या घेऊन घेतो. घेऊन घे, मले पाहा लागन माया साडीवरच्या बांगड्या. होळीले घेतली होती साडी तर त्याच्यावरच्या बांगड्या घेतल्याच नाही, जच्ची तशीच आहे ते साडी, घातलीच नाही ना घेतली तेव्हापासून. पाहून घे ना मग आता काकाजी आले तर.
नाही तर काय मग बाई, दुसऱ्या जवळून घेतल्यापेक्षा माझ्याच जवळून घेऊन घ्या. नेहमी येतो मी तुमच्या गावात.
घेतो ना काकाजी, तुमच्या जवळून घेतो म्हटलं, आता तुम्ही ओळखीचे आहे, तुमच्या जवळून घेतो. मस्त आहे पण या वेळेच्या बांगड्या, पहा बरं नवीन नवीन डिझाईनच्या दिसून राहिल्या मला. हो हो पाय ना, घेऊनच घे तू बी, आता सुस्ती नको करू. पैसे नसन तर उधार तर देतेच मग काका. हो हो ते तर आहे म्हणा, काकाजी की देऊन देते.
आजी चाल ना पटकन, बांगड्यावाले आप्पाजी आले ना आपल्या गावात येते, ठेवाले आप्पाजी आले. सकाळी म्हणत होती ना तू बांगड्या पाहिजे बांगड्या पाहिजे, चाल ना आता पटकन घेऊन घे जो.
बांगड्यावाला आला कोणता हो?
अहो आजी ते आप्पाजी नाही काय, ते सोनेरी केस आहे, ठेवाले आप्पाजी होय.
अच्छा होय काय पप्पू?
माहित नाही आजी काय नाव आहे तर, पण आहे, चाल लवकर घेऊन घे जो. नेहमी येते ना आपल्या गावात, तेच आप्पाजी होय.
अमाय काय करू गड्या, गावातच आला बांगड्यावाला, घेऊ का याच्या जवळचे? पण उद्या तर बाजारा बी जावाचं आहे मले, बाजारातच पाहा लागन नाही तर.
काय झालं आजी, काय बडबड करून राहिली तू मनातल्या मनात, चाल ना पटकन.
अहो काही नाही, उद्या बाजार आहे म्हटलं तर बाजारात बी जावाचं होतं मले, तर विचार करून राहिली याच्या जवळून घेईन का बाजारातून घेईन बा.
आजी पाहून घे ना तू, पावाले काय आहे, आवडन तुले तर घे जो, नाही तर मग बाजारातून घे जो. चाल ना पण, आ, मस्त बांगड्या आणल्या ह्या वेळेस.
बरं चाल बा, चालले काले पाहून घेतो मी. एक काम कर ना मग, जाय ना तू यायले पैसे मागून आण, जाय आजी मागते म्हणा पैसे बांगड्या भराले.
हा आजी आणतो मी आईले पैसे मागून, तू इकडे जातो मोठ्याच्या घरा इकडे, तिकडेच जात होता बांगड्यावाला.
बरं बरं ठीक आहे ना, तिकडेच जातो मी मोठ्याच्या घराचिकडे, लवकर ये हा तू पैसे मागून.
हो हो आणतो ना मी, लवकरच आणतो आईले पैसे मागून.
बांगड्यावाले बांगड्या घ्या बांगड्या, तुमच्या गावात तुमच्या मोहल्ल्यात तुमच्या घराच्या समोर आला आहे पप्पू भाऊ बांगड्यावाला. प्रत्येक कलरच्या बांगड्या, रंगीत रंगीत बांगड्या, नवीन नवीन डिझाईनच्या बांगड्या, फॅन्सी बांगड्या, फॅन्सी कंगन घेऊन जा घेऊन जा. बांगड्यावाले बांगड्या घ्या बांगड्या, रंगीत रंगीत कलरच्या बांगड्या, नवीन नवीन डिझाईनच्या बांगड्या घेऊन जा घेऊन जा.
अहो मंदा काहून इथं बसली म्हटलं? काही नाही शांता मावशी, वाट पाहून राहिली मी त्या बांगड्यावाल्या काकाजीची. मी म्हटलं इकडे शिन तर घेऊन घेईन बा म्हणून वाट पाहून राहिली, पण आलेच नाही अजून. अहो तर इथं वाट पाहिल्यापेक्षा चाल ना तिकडेच जाऊ. आ इकडे येते का नाही येत, नाही तर चालले जाईन तिकडच्या तिकडे. येणार नाही का मावशी इकडे? नेहमी तर येते. येते का नाही येत तसे तर येते म्हणा, पण नसं नेवाचं त्याले तर. आ तिकडे तिकडेच घुमून राहिले ना किती वेळचे. मी बी लय वेळची वाटच पाहून राहिली, आता येईन मग येईन, पण आलेच नाही. त्याच्यानं म्हटलं चालतं काय, चाल तिकडेच जाऊ. मी बी वाकरी धुता धुता आली ना, मी म्हटलं चाल बापा चालला जाईन भाऊ तर राहून जाईन बांगड्या घेवायचे. हाव काय ह्या वेळेस वाकरी धुई धाय करणं चालू आहे. अं, आता धुवून धावून ठेवून द्या म्हटलं पाणी पडायच्या पहिले, मग कुठं तीन चार महिने वाकरी धुवाले भेटते पावसाळ्यात. हो मावशी ते तर आहे. हो तर त्याच्यानं गद्दे गिद्दे वाळू टाकले उन्हात, वाळू देतो म्हटलं आणि बरोबर मग घडी करून ठेवून देईन. चालतं काय, चाललं मग पटकन चाललं जाऊ. बरं चाललं मग मावशी.
अहो म्हण ना, तुही सासू दिसून आली बाबा, बांगड्या घेवाले आली वाटते. आली असन मावशी, म्हणत होती काल आलती तर बांगड्या नाही आहे बांगड्या नाही आहे म्हणत होती. हा काय दिसून राहिली ना, रुपा बी तर आहे हो, रुपा बी आली ना बांगड्या घेवाले. हो हो रुपाई आहे ना. चाल मग मावशी आपणही पाहून घेऊ म्हटलं बांगड्या. हो हो चाल ना, घेऊन घेऊ, मी घेतो आणि बबितासाठी घेऊन घेतो. प्रीती झाल्या म्हटलं बांगड्या घेऊन? हो म्हणतात ते मगानेच घेतल्या ना बांगड्या. अमाय कधी हो कधी मगानी म्हणजे मगानी आला होता काय बांगड्यावाला? मगानी म्हणजे अर्धा तास झाला असन घेतल्या बांगड्या तर. डबल आली मी इकडे रुपा दिसली तर. हा काय मी म्हटलं मगानी तर मगानी आला होता काय बा म्हटलं अजून दुसरा भाऊ. नाही हो म्हणता ताई, ह्याच काकाजी जवळून घेतल्या. मस्त आहे ना ह्या वेळेसच्या बांगड्या. दोन जोडी कंगन घेतले आणि एक जोडी बांगड्या. हा काय पाहतो बाबा मी बी घेतो म्हटलं. लय दिवसाबाद आले म्हटलं दादा.
हो शांताबाई, आता ह्या वेळेस येणंच नाही झालं, लग्नाचा सीझन होता तर तिकडेच ऑर्डर घेतले होते, त्याच्यानं आलोच नाही.
हा काय चांगलं आहे ना, चांगलं आहे. दाखवा म्हटलं चांगल्या बांगड्या दाखव जा माया सुनीसाठी.
अं, पाहून घे ना शांताबाई, पाहून घे म्हटलं, मस्त फॅन्सी फॅन्सी बांगड्या आणले ह्या वेळेस आणि चांगल्या किमतीत आहे, पाहून घे.
बरं बरं. कलाबाई घेतल्या काय बांगड्या?
नाही हो शांताबाई, घेवायचे आहे ना, आता घेतो म्हटलं, पाहूनच राहिले कोणत्या कलरच्या घेऊ तर.
हा काय तब्येत जी बरी आहे आता?
हो हो, तब्येत गिब्येत बरी आहे ना.
शांता मावशी वहिनीले नाही आणलं म्हटलं? वहिनी काय चाल म्हटलं तिले तर आलीच नाही, नाही येत म्हणे मी, आई तुम्हीच घेऊन ये जा म्हणे बांगड्या, मलाच पाठवलं बा तिनं. हा काय हा काय यायला पाहिजे होतं वहिनीनं, मस्त तिच्या पसंतनं घेतल्या असत्या बांगड्या. ह्या वेळेसच्या बांगड्या मस्त आणले काकाजीनं, फॅन्सी फॅन्सी आहे आणि कलर बी मस्त आहे, डिझाईन बी मस्त आहे, नवीन नवीन डिझाईन आहे. हा काय अं, पाहतो ना माझ्यासाठी मी घेऊन घेतो आणि तिलेच पाठवा लागन मग. हो मावशी वहिनीलेच पाठवून दे जा.
बांगड्यावाले बांगड्या घ्या बांगड्या, बांगड्यावाले बांगड्या घ्या बांगड्या, तुमच्या गावात, तुमच्या गल्लीत, तुमच्या मोहल्ल्यात, तुमच्या घराच्या समोर आला आहे पप्पू भाऊ बांगड्यावाला. रंगीत रंगीत बांगड्या, कलर कलरच्या बांगड्या, नवीन नवीन डिझाईनच्या बांगड्या, फॅन्सी बांगड्या, फॅन्सी कंगन, घेऊन जा घेऊन जा.
चला मग मित्रांनो, आता बांगड्या पाहतो, पसंत करतो आणि घेतो मग. आणि आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. भेटू मग उद्या नवीन भागात सायंकाळी सात वाजता. धन्यवाद.